धुळे शहरात शिंदे गटाकडून मोठा जल्लोष. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर शिवसेना बाळासाहेब गटाने स्वस्तिक चौकात मोठ्या उत्साहात जल्लोष केला. धुळे शहरातील महानगरपालिकेसमोर फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात शिवसैनिकांनी जल्लोष केला. यावेळेस सत्तेचा विजय झाल्याचा दावाही उत्साही कार्यकर्त्यांनी केला. बाळासाहेबांच्या विचारांना पुढे नेणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विचार आहे, त्यामुळे आयोगाने दिलेल्या निर्णयाचे स्वागत करत असल्याचे शिवसैनिकांनी यावेळी सांगितलं. येणारा काळ हा शिवसेनेचाच असेल, असाही दावा यावेळी करण्यात आला. आपसातले सर्व मतभेद विसरत शिवसेना बाळासाहेब गटाचे सर्वच नेते एकत्र आले होते आणि त्यांनी एकत्र येत जल्लोष करत आनंद आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिंदे गटाचे सतीश तात्या महाले, मनोज भाऊ मोरे, संजय वाल्हे, बाळू आगलावे, संजय गुजराती यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळासाहेबांची शिवसेना म्हणून माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जननायक एकनाथजी शिंदे साहेबांनी जो लढा पुकारलेला होता, त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. निवडणूक आयोगाने सर्व शिवसैनिकांचं श्रद्धास्थान असलेल्या आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी धनुष्यबाण आणि शिवसेना नाव हे देऊन बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी खरी शिवसेना ही माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी शिवसेना आहे, ती अधोरेखित आज केलेली आहे. लोक निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आज देण्यात आलेल्या या अभूतपूर्व निकालाला आम्ही सर्व माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे अनुयायी या ठिकाणी खरे शिवसैनिक, बाळासाहेबांच्या विचारधारेवर चालणारे शिवसैनिक बनून यापुढे महाराष्ट्रामध्ये कार्यरत होऊ. या ठिकाणी धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने विजय उल्लोष जल्लोष या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले मनोज भाऊ मोरे असतील, संजय भाऊ गुजराती असतील, विजय भाऊ अग्रवाल, संजय भाऊ वाल्हे, सर्व सहकार्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष या ठिकाणी साजरा केलेला आहे. या आजच्या विजयाच्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राची राजकारणाची दिशा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घेतलेला जो निर्णय होता तोच योग्य होता, आजही अधोरेखित झालेला आहे.
हृदय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यानंतर ज्वलंत हिंदुत्व हा प्रमुख शिवसेनेचा गाभा राहिलेला आहे. मराठी माणसाचा हित हा प्रमुख गाभा राहिलेला आहे. परंतु मधल्या काळामध्ये सत्तेसाठी ज्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला आयुष्यभर बाळासाहेबांनी चुकीचं ठरवलं किंवा त्यांच्यावर टीका केली, त्यांच्यासोबत जाऊन शिवसेनेची युती करून घेतली आणि सत्ता मिळवली. परंतु बाळासाहेबांचे खरे अनुयायी धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या तालमीत तयार झालेला कट्टर शिवसैनिक म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी बंड पुकारत सर्व आमदारांना सोबत घेत महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी विचारांचं सरकार स्थापन केलं आणि निवडणूक आयोगाकडे खरी शिवसेना हिंदुत्ववादी विचारांची असल्यामुळे ती आम्हाला मिळावी, हिंदुत्ववादी विचारांची आम्ही पाईक आहोत म्हणून निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, इकडे मागणी केली आणि आज निवडणूक आयोगाने अतिशय ऐतिहासिक निकाल देत बाळासाहेबांची खरी शिवसेना असलेली धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागणी केलेल्या मागणी केल्यामुळे त्यांना मिळालेला आहे. हा खरा कट्टर शिवसैनिकांचा, महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचा आज विजय झालेला असून आज या धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व माले असतील, संजीव वाल्ले असतील, विजूभाऊ अग्रवाल असतील, संजीव गुजराती असतील, सर्व बाळूभाऊ आगलावे असतील, अशा सर्व आमच्या सोबतच्या शिवसैनिकांनी, शेकडो शिवसैनिकांनी आज येथे येऊन एकमेकांना पेढे भरवत, फटाके वाजवून जल्लोषात या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. याच्यानंतरच्या काळामध्ये तुम्हाला या महाराष्ट्राचं चित्र एकनाथराव माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये बदललेलं दिसेल आणि महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचे विचार आणि विकासाची घोडदौड अशी निरंतर राहील. या सर्व शिवसैनिकांचं आणि सर्व तमाम जनतेचं, ज्यांनी शिवसेनेसाठी प्रयत्न केले, ज्यांनी शिवसेनेवर प्रेम केलं, त्या सर्वांचं आज आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो.
या निकाल.
भिंतीवर बसलेले होते, काय होईल, निकाल कसा लागेल याची कोणाला शाश्वती नव्हती, कारण एक टेप रोज वाचतो, आमचाच होईल विजय, आमचाच होईल, शिवसेना आमचीच आहे. परंतु आज जो निकाल लागलेला आहे याच्यामुळे उद्यापासून निश्चितपणे अनेक शिवसैनिक जे मनापासून येण्याची येण्यासाठी इच्छुक होते, परंतु काही कारणास्तव त्यांना येता येत नव्हतं, ते सर्व शिवसैनिक येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेमध्ये दिसतील.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.